कसं आहे बघा, तिकडून जे संपूर्ण वरून पाणी आलं ना वरून, तिथे कसला खोदलाय बघा त्याने, जबरदस्त बेकार झालाय.
तेवढीच खाडी होती आणि जो पाऊस जो जबरदस्त आला आणि हे सगळं जे वाहून गेलं, तो ब्रिज राहिला एका बाजूला, खाडी पडली एका बाजूला, असं झालंय. आणि पाणी. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज सकाळपासून जोरदार पाऊस लागतोय कोकणामध्ये, आपल्या जबरदस्त पाऊस लागतोय. आणि सकाळी मी जाकारीमध्ये होतो, रात्री भजनावरून आलो, तिथेच अडकून राहिलेलो होतो, कारण पाऊसच जबरदस्त पडत होता तिथे सुद्धा. आणि त्या ठिकाणी दोन क्लिप घेतले, ते दाखवतो तुम्हाला किती जोरदार पाऊस पडत होता तिथे.
काल रात्री आलोय मी भजनावरून आणि अजूनपर्यंत जाकादेवीमध्येच आहे. जबरदस्त, एवढा जबरदस्त पाऊस लागतो ना, बाहेर जाऊसच वाटत नाही घरी अजिबात. आणि आमच्याकडे खाली वाडीमध्ये सुद्धा, गावात खाली सुद्धा पाऊस जबरदस्त जोरदार पडतोय. सर्वांचे स्टेटस वगैरे व्हिडिओ वगैरे बघतोय आणि काही जणांचे मोबाईल स्विच ऑफ झालेत, म्हणजे लाईट वगैरे काही नसेल घरी. जबरदस्त पाऊस पडतोय, रात्रभर पाऊस पडतोय, रात्रभर पाऊस काय अजिबात थांबायचं नावच घेत नाही. काय पडतोय, जबरदस्त पडतोय, घरात जाऊ देत नाही वाटतं बहुतेक आज. बघा काय पडतोय जोरदार. आहोत. पाऊस आता थोडासा कमी झालाय, जबरदस्त पाऊस पडत होता, तर गाडीवरून जायचा रिस्क नको म्हणून आम्ही थांबलेलो होतो. आणि बुवा रात्री काल घरी, म्हणजे त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही वाढदिवस साजरा करण्यासाठी, तिथे होते ते, तिथून निघून सकाळी आलेच सुद्धा पुन्हा आणि आम्ही अजून इथेच आहोत. हे बघा गेट मधून एंट्री होते. हा येऊ दे येऊ दे येऊ दे, छत्री बित्री घेऊन आले. त्यांची गाडी काल पाऊस होता म्हणून बाईक आम्ही इथेच लावलेली, फोर व्हीलर मधून गेलो होतो आम्ही आणि त्या गाडी न्यायला पुन्हा आले तिकडे. अशा रीतीने मौसम की बारिश ए बारिश का ग.
आणि आत्ता आपण घरी आलेलो आहे, तर म्हणून आजचा ब्लॉग व्हिडिओ चालू केलाय. पाऊस इथे जोरदार लागतोय, इकडे आत्ता थोडा कमी झालाय, मगासपासून जबरदस्त पाऊस लागतोय. बघा पाणी अजून वरतून येतंय सगळीकडून आणि खूप असं नुकसान सुद्धा झालंय. आणि आपल्या रस्त्याचं काम चालू होतं, रस्त्याचं काम चालू असताना आता अचानकपणे पाऊस आला. आता मे महिन्यातच पाऊस पडायला लागला, नाहीतर जूनमध्ये पाऊस चालू होतो, प्रॉपर पाऊस हा जूनमध्ये चालू होतो. त्यामुळे रस्त्याचं काम सुद्धा अर्धवट राहिलं आणि खूप सारं नुकसान सुद्धा झालंय. सगळ्या बाजूने पाणी आलं, गटार लाईन व्यवस्थित खोदायची काढायची अजून बाकी होती त्यातली माती आणि अचानक पाऊस पडला, डांबरीकरणाचं सुद्धा खडीकरणाचं काम चालू झालं आणि त्यानंतर सुद्धा अचानक पाऊस पडल्यामुळे सगळा गोंधळ उडाला आणि कामगारांना सुद्धा काम करता सुद्धा येत नाही. तर काय काय नुकसान झालंय आजच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवतो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता थोडा पाऊस कमी झालाय म्हणून आपण आता मी निघालोय बाहेर, काय काय कुठे कुठे काय काय पाणी कसं गेलं काय गेलं बघायला जातो, तुमच्यापर्यंत सुद्धा ह्या म्हटलं हे पोचवूया आजचा. तर चला तर मग जाऊया आता. आत्ता आपण आलेलो आहे इकडे आणि हे बघा गटार कसं तुंबलंय. हे गटार इथे खोदलेलं होतं पण ते काढायचं राहिलं होतं बाकी. आणि इकडे पूर्णपणे काम करायला म्हणजे अजून वेळ होता, पाऊस लागणार होता अजून, आणि अचानक भयानक पाऊस आल्यामुळे काय समजलंच नाही. आणि रस्त्यात सगळं जे पाणी आहे ना ते रस्त्यावरती आलं आणि पाण्याने रस्ता पूर्ण खोदून टाकला आणि शाप वाट लागली. दाखवतो तुम्हाला, हे बघा इकडून पाणी येणार होतं हे इथून आणि ते पाणी आलंय बघा कुठून. हा पूर्ण संपूर्ण रस्ता गेला, वादच झाला सगळा. हे बघा कसं आहे बघा, तिकडून जे संपूर्ण वरून पाणी आलं ना वरून, तिथे खाली जायचं ते पाणी इकडून आलं सगळं. हे बघा इथून सगळं पाणी खाली. सुसाट कसला खोदलाय बघा त्याने, जबरदस्त बेकार झालाय. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा इथे खडीकरणाचं काम चालू झालं होतं, इथून खडी चेपायचं काम. आणि अचानक लगेच दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी काम केलं नाही त्याने आणि दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस आला. त्यांचा पण नाही इलाज, काय करणार आता. आणि जोरदार पाऊस आल्यामुळे सगळी बघा ही खडी जी वाहून गेली सगळी लगेच दुसऱ्या दिवशी. आणि हे जे वरतून जे आलं पाणी जोरदार जबरदस्त पाणी आलं आणि सगळं हे वाहून गेलंय बघा कसं झालंय बघा अशा रीतीने. आणि पाऊस जोरदार पडतो इकडे कोकणात, अजून सुद्धा बंद झालाय नाही पाऊस, जबरदस्त रिमझिम रिमझिम नेहमी चालूच आहे. आज हा तिसरा दिवस ना रे, तिसरा दिवस झाला, तिसरा दिवस पाऊस पडतोय आज. त्यामुळे काम सुद्धा आमच्या रस्त्याचं बंद झालंय, नाहीतर आमचा रस्त्यावाला काम झालं असतं मस्त आहे की, पण काय नाईलाज आहे आता. असो काय ज्या होणाऱ्या गोष्टी त्यांना कोण टाळू शकत नाही. तर आता आम्ही इकडे फिरतोय, काय काय नुकसान झालं, कुठे कुठे काय काय झालंय ते बघण्यासाठी आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो. इथे सुद्धा मोरीचं कॉन्क्रिटीकरण चालू होतं आणि अचानक पाऊस. हे बघा चालू आहे बांधकाम इथे बघा. आणि यावर्षी काय झालं, पाऊसच लवकर आल्यामुळे सगळा गोंधळ उडालाय. हे बघा इथे कॉन्क्रिटीकरण चालू आहे. थांबा इथे मी आतमध्ये जायचो, रुपायचो खाली अशा रीतीने. हा सगळा असा पर्या खोदलेला आहे इथून आणि इथून पाणी या मोरीत जातं इथून असं.
जलजीवन मिशनची शिर्केवाडीची विहीर आहे इथे. आमच्या वाडीची विहीर वरती आहे, जे ग्रामपंचायतमधून जे पाणी येणार आहे ना त्याचे. आता आम्ही खाली इथे आलो, माती असं वाटतंय रुपते विपते की काय खाली, माती एकदम ही झालेली आहे. ओ my God, अशा रीतीने आमचा पाय गेलेला आहे चिखलात ऑलरेडी. आणि आम्ही परत घेऊ. शी, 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 शी. नाही नाही, माघार घेतली तू, माघार घेतली. सगळे वाट लागले वाट. आता इकडे विहीर भरल्या पाण्यान, हे बघा सगळा लाल लाल पाणी, लाल लाल पावसाचं पाणी आलं लाल लाल. आणि आता इथे आम्ही आलोय, चिखलात पाय जात आहेत सगळे, अशी सगळी माती सगळी जी वरतून आलाय ना सगळा ते खाली आलाय. अरे देवा, हे बघा चप्पल बघा काय आलंय माझ्या. अरे देवा, खाली जाऊया, खाडीवरती जाऊया, खाडीवरती वरतून पाणी आलं असेल आता तर खाडीवरती जाऊन बघूया किती हवूर आहे, किती पाणी आहे. जेव्हा पाणी तुंबतं म्हणजे खूप पाऊस कंटिन्यू, आता काल कंटिन्यू होता त्यावेळेस पाणी इकडे वरती आलं होतं. हे बघा सगळं पाणी इथपर्यंत, तिकडे खाली आमची खाडी आहे आणि पाणी ह्याच्या वर येतं तिकडे, इकडे बघा ह्याच्या वर येतं तिकडे पाणी. खाडीचं पूर्ण भरलेलं आहे, हे सगळं तलामुळे झालेलं असतं. ह्या रस्त्याच्या वरून पाणी जातं तिकडे वरती, पण आज थोडं कमी आहे. आत्ता आलोय खाली, खाडीवरती आलोय खाली. आणि हे बघा वरतून पाणी येतंय, आता पाणी कमीच आहे. जेव्हा पाणी भरतं तेव्हा जबरदस्त असतं. आणि इथे सगळी माती येऊन खाली साचली आहे तिथे. बघा इथे डुंगा झालाय वरती आणि तिकडे पाणी खोल आहे, तिकडे साचलंय. या दोन्ही बाजूला चर पडला असेल आता. आणि उन्हाळ्यात इथे पोहण्याची मजा एक वेगळीच असते. आपले ब्लॉग सुद्धा बघितला असेल तुम्ही, इथे पोहण्याचे वगैरे जबरदस्त असतात. आणि इथे बघा कसं आहे आणि आत्ता पाणी वरतून येत आहे. पहिला इथे ब्रिज होता तो इथून ही जी जागा होती ना आपली ती म्हणजे तिथपर्यंत होती, तिथपर्यंत म्हणजे ही मातीचा डीक तिथपर्यंत, आणि तेवढीच खाडी होती जी ती दिसते ना मध्ये जो ब्रिज बांधलाय तेवढीच खाडी होती. आणि जो पाऊस जो जबरदस्त आला आणि हे सगळं जे वाहून गेलं, तो ब्रिज राहिला एका बाजूला, खाडी पडली एका बाजूला, असं झालं. आणि पाणी इथं संपूर्ण त्या जाकादेवीपासून वरतून सगळं पाणी येतं. त्यामुळे हे काही वर्षापूर्वी जो ब्रिज बांधलेला होता तो अर्धवट तसाच तिथेच राहिला. तिथपर्यंत ही जी जमीन होती ती तिथपर्यंत होती आणि हे पाण्याने आता खोदलंय. एवढी खाडी तिकडून सुद्धा पाणी वाहतं इथून, आता किती रुंद झालंय बघा, हे बघा असं झालंय इथे. म्हणजे पाण्याशी म्हणतात ना, पाण्याशी आगीशी खेळू नये, पंगा कोणीच घ्यायचं नाही. आणि अशा रीतीने ते पाणी आता किती नुकसान केलंय बघा. अचानक भयानक पाऊस आला, सगळे म्हणते जूनमध्ये पाऊस येईल, रस्त्याचं काम सुद्धा आमच्या त्या पावसामुळे सगळं गोंधळून गेलंय. असो, ते काय म्हणतात ना, त्याला काय होणार असतं त्याला कोण रोखू शकत नाही.
तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाले आणि संध्याकाळचे 5:30 वाजले तरी सुद्धा त्याच जोशात पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. आणि या मुसळधार पावसात आम्ही आता ठरवलेलं आहे की मॅगी पार्टी करायची, गरमागरम मॅगी पार्टी मस्त की. आणि आपले सगळे भाई लोक इथे उपस्थित आहेत मॅगी पार्टीसाठी. हा, तर मॅगी करणार आहोत आम्ही आता. आणि आदर्श इकडे बाई, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, इकडे कर व्हिडिओ. हा, काय करायचं आपण? मॅगी पार्टी. हा, आम्ही आता भजन करायला बसलो इथे आणि आदर्शची फरमाईश आहे भजन करायचं ना, तो टाळबिल घेऊन आला घरातून, म्हणून आम्ही आता भजन करणार आहे. पहिलं गाणं कोण म्हणणार? दुर्वा म्हणशील ना? काय नाही. तर आता भजन करूया आपण.
मला मी निघालो कवी जागा.
आता आमचं भजन करून झालेलं आहे, सगळे भजन केलेलं कसं वाटलं? मस्त वाटलं ना? हा. आणि आता इकडे मॅगीची तयारी चालू आहे, मॅगी करायची सगळ्यांनी मस्त की. ह्या गारगार थंडगार पावसातून मॅगी करणार आहोत आम्ही. इकडे भजनाची पार्टी, हा भजन केलं आता पार्टी. हा तर मस्त की कांदा टोमॅटो वगैरे कापून झालेला आहे इथे आणि एवढी मॅगी करायची आपल्याला. किती पॅकेट फोडलात?
40, पूर्ण 40.
40 पॅकेट. 40 पॅकेट फोडलेले आहेत आम्ही आता. त्याच्यामध्ये सगळ्या मॅगी आता आपल्याला आतमध्ये टाकून घ्यायच्या आहेत अशा रीतीने, आतमध्ये टाकून घ्यायच्या अशा रीतीने शिजण्यासाठी. टोमॅटो कांदा वगैरे आतमध्ये शिजवून घेतलेला आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने आमच्या प्लेट वगैरे वाढून झालेले आहेत आणि सगळे पुढे बसलेले आहेत, त्यांना नेऊन आता द्यायचे आहेत. सगळे आक्रमण करण्यासाठी रेडी आहेत तिथे. तर इथं रांगेत बसलेले आहेत सगळे. हा हा तुला पण देणार मॅगी पार्टी सगळ्यांची. ए थांबा, श्लोक बोलायचा, श्लोक बोलायचा. कुठला श्लोक बोलणार? आक्रमण, चला.
गरम गरम भात, गरम गरम थंड थंड खावा.
तर मॅगी खायला या आता सगळ्यांनी, अशा पद्धतीने मॅगी खायला या सगळ्यांनी आता. मस्तपैकी झालेलं आहे गरमागरम या पावसाच्या गारगार वातावरणामध्ये गरम गरम मॅगी खायला मजा येते की नाही रे? अरे लाईट गेला, चार्जिंग वरचा आहे तो, लाईट गेला आहे अचानक. तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा दिवस होता, जेवढं शक्य झालं तेवढं शूट केलं. पाऊस सुद्धा आता जोरदार लागलेला आहे आणि तुम्ही बघितलाच की रस्त्याचं सुद्धा काम अर्धवट राहिलेलं आहे, कारण का तर त्यांचा सुद्धा नाईलाज आहे, काम चालू झालं आणि पाऊस आला, सगळं काही लोचाच झालं आहे. असो, जे काय आहे ते होईल, पुढे सुद्धा काम चांगलं होईल असो. आणि आजचं मॅगी पार्टी आम्ही केलेली बघितलं तुम्ही, या गारगार पावसाच्या वातावरणात ही अशी गरमागरम मॅगी पार्टी वगैरे करणं एक वेगळाच आनंद असतो. आणि सगळे चिल्लर पार्टी आपले आलेले आहेत मुंबईवरून गावी, तर ते इथे होते म्हणून आम्ही पार्टीचा बेत केलेला होता, भजन वगैरे केलेलं, मजा मस्ती म्हणून एक मस्त वाटलं, जरा भारी वाटलं एक आजचा हा घरचा दिवस एकदम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला काही कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.